छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी ग्रामपंचायत अंतर्गत अ, लोकसभेचं निवडणूक ह्या जिल्हा परिषद शाळेत होत आहे आणि या ठिकाणी मतदार चांगलाच जागृत झालेला आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी तुडुंब गर्दी आहे. सायंकाळचे सहा वाजलेले तरी पण मतदार राजा मतदान करण्यासाठी येते आणि ही ऐतिहासिक लाडसावंगी नगरीमध्ये देशाची अठरावी अ, लोकसभा निवडणूक होत आहे आणि ह्या निवडणुकीसाठी जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के नागरिक उत्कृष्ट प्रतिसाद देत आहे मतदान करण्यासाठी. म्हणजे सकाळी सातला मतदान सुरू झालेलं आहे तर संध्याकाळी सहाला बंद होणार होतो, पण सकाळी सात ते दहापर्यंत तुडुंब गर्दी होती. त्यानंतर उन्हाचा चटका वाढल्यामुळे अ, मतदार राजा शांत झाले होता, पण आता मात्र मतदार राजाने पुन्हा एकदा मतदान करण्यासाठी गर्दी केलेली आहे आणि अवघा काही क्षण बाकी आहे, मतदान संपुष्टात होणार आहे आणि ज्याचं मतदान झालं तो ये- या राष्ट्रीय लोकशाहीमध्ये सहभागी होणार होता आणि होणार आहे. पण ज्या व्यक्तीचं मतदान होणार नाही तो मात्र तो मात्र लोकशाहीला मुकणार आहे. तर चला आपण जाणून घेऊया नेमकं लाडसावंगीतील मतदान प्रक्रिया. ह्या ठिकाणी एका बूथवरती जवळजवळ पंधराशे ते सोळाशे मतदार आहे, मतदान आहे, त्यामुळे खूप गर्दी झाली. पाचच बूथ असल्यामुळे खूप गर्दी झालेली आहे आणि मतदान जास्त आहे. मिनिमम नऊशे ते हजारच्या आसपास एका बूथवरती मतदान जर असते तर आतापर्यंत हे मतदान संपुष्टात आले असते, मतदान प प्रक्रिया बंद झालेली असती. तर अशा पद्धतीने मतदानाचा टक्का वाढलेला आहे आणि खूपच गर्दी झालेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.